चीनचे विद्यमान अध्यक्ष आणि चीनच्या सत्तारूढ कम्युनिस्ट पक्षाचे सर्वेसर्वा सरचिटणीस शी जिनपिंग गेला महिनाभर बेपत्ता आहेत. ते कुठे आहेत, ते सध्या काय करतायत याविषयी समस्त चीनला म्हणजे काय उत्कंठा लागून राहिलेली आहे. जगात आत्ता जे काही घडते ते आपण अनुभवतो आहे. चीनही त्यापासून अनभिज्ञ नाही, पण इतक्या सगळ्या घडत अस घटना घडत असताना हे जिनपिंग महाशय गेले कुठे या प्रश्नाचं उत्तर मात्र अद्याप मिळालेलं नाही. शी जिनपिंग जिवंत आहेत, अटकेत आहेत की नाहीत, हाच प्रश्न आता चीनमध्ये पुन्हा चर्चेला जातो आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मध्यंतरी आपल्याकडे एक चित्रपट येऊन गेला होता मराठीत, ती सध्या काय करते. म्हणजे त्या चित्रपटाचं ते शीर्षक आणि तो चित्रपट वेगवेगळ्या कारणांनी गाजला आणि आता सुद्धा आपण सहज म्हणतो ती सध्या काय करते, तो सध्या काय करतो. चीनचे सर्वेसर्वा अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याबाबत चीनमध्ये नेमका हाच प्रश्न विचारला जातोय, तो सध्या काय करतो? किंवा आता ते चीनमध्ये तो म्हणणार नाहीत, पण मतितार्थ तोच आहे की शी जिनपिंग सध्या करतात काय, कारण गेला महिनाभर हे जिनपिंग महाशय बेपत्ता आहेत. बेपत्ता या अर्थानं की त्यांचा ठाव ठिकाणा आता कोणालाच माहिती नाही आहे. गेले महिनाभर त्यांचा ठाव ठिकाणाच कोणाला माहिती नाही. चिनी कम्युनिस्ट पक्षाची एक कार्यपद्धती आहे आणि त्याचं जे टॉप पॉलिट ब्युरो जे आहे, म्हणजे चिनी पॉलिट ब्युरोचे सुद्धा एक जे टॉपचं सर्किट आहे तर त्यात चौदा सदस्य असतात. सरचिटणीस हा त्यापैकीच एक असतो, पण अर्थात तो इक्वल अमंग अदर्स असे त्याला थोडेसे अधिकार असतात. या चौदा जणांमधलाच म्हणजे तेरा जण त्याच्या खाली आणि चौदावा हा सरचिटणीस असतो. आणि सरचिटणीस अर्थात पक्षाचा सर्वेसर्वा असल्यामुळे, पण त्याला जोपर्यंत लष्कराचे अधिकार प्राप्त होत नाहीत तोपर्यंत तो सर्वेसर्वा बनत नाही. तर चीनचं प्रशासन असेल किंवा चीनचं लष्कर असेल, अशा सर्वार्थाचे अधिकार हे या जिनपिंग यांच्याकडे असल्यामुळे ते सर्वार्थाने सर्वेसर्वा असे आहेत.
मग अशा या पक्षाचे सर्वेसर्वा, त्या देशाचे अध्यक्ष एक महिनाभर लोकांच्या डोळ्यापासून दूर कसे राहू शकतात, हा एक प्रश्न आहेच. तर या चीनच्या कम्युनिस्ट पक्षाची जी कार्यपद्धती आहे त्यामध्ये एक भाग असा आहे की दरवर्षी साधारण ऑगस्टमध्ये पक्षाचं एक अधिवेशन असतं, त्याला प्लॅनम म्हणतात ते. मग त्या अधिवेशनामध्ये सर्वसाधारणपणे पुढच्या वर्षीची पक्षाची ध्येयधोरणं, पक्षाची म्हणजे प्रशासनाची ध्येयधोरणं, पुढच्या वर्षभरात चीनचं सरकार नेमकं काय पद्धतीनं वाटचाल करणार, आधीच्या धोरणातल्या त्रुटी दूर करून ती धोरणं म्हणजे आर्थिक धोरणं कशा पद्धतीनं राबवली जाणार, लष्कराबाबतची धोरणं कशी राबवली जाणार, तर याची चर्चा ही या सगळ्या प्लॅनममध्ये होत असते. आता असं वर्षात तीन वेळेला होते, तसं थर्ड प्लॅनम आत्ता झालेलं आहे. आणि यातही परत कशा की सी पी सी म्हणजे लष्करी समिती जी आहे त्या समितीची एक वेगळी बैठक असते, तसे इकॉनॉमिक रिस्ट्रक्चरिंग त्याची बैठक असते. म्हणजे हे सगळं एकाच वेळेला सगळं सुरू असतं. आणि सर्वेसर्वा या नात्यांनी या प्लॅनममध्ये पक्षाचे सरचिटणीस हे संपूर्णपणे सहभागी होत असतात. xijinping असे वारंवार त्यात सहभागी होत होते. मात्र हे जे थर्ड प्लॅनम सुरू झालं त्याच्या पहिल्या दिवशी xijinping दिसले फक्त अर्धा तास आणि त्याच्यानंतर ते जे बेपत्ता झाले ते आता एक महिना झाला त्यांचा कोणालाही ठावठिकाणा माहिती नाही. पक्षाची म्हणजे जी लष्करी समिती जी आहे सी पी सी, तर त्या लष्करी समितीच्या बैठकीला कदाचित xijinping येतील असं वाटत होतं, पण तिथेही ते आले नाही. या जिनपिंग यांचे एक अगदी निकटतम सहकारी, विश्वासू सहकारी म्हणायला हरकत नाही, आणि तिथे लष्कराचा जो रॉकेट फोर्स आहे हा अत्यंत प्रभावी असा गट मानला जातो. तर त्या रॉकेट फोर्सचे प्रमुख यांचे अत्यंत विश्वासू आणि पक्षाची जी म्हणजे जनरल ऑफिस जे आहे, मध्यवर्ती कार्यालय, त्या कार्यालयाचे महासचिव अशी वेगवेगळी पदं भूषवणारे caiqi नावाचे एक गृहस्थ आहेत. तर त्या caiqi यांनी या लष्करी समितीची बैठक घेतली. ती आठ दिवस ती बैठक सुरू होती. हे caiqi हे काही पॉलिट ब्युरोचे सदस्य नाहीत. मग जो मनुष्य पॉलिट ब्युरोचाच सदस्य नाही, ज्याच्याकडे या लष्करी समितीचं कुठलंही कामही नाही, हा मनुष्य लष्करी समितीची बैठक घेऊ कशी शकतो, हाच मुळात प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. अर्थविषयक समिती जी आहे त्याच्याही बैठकांमध्ये हे caiqi गृहस्थ सहभागी झालेले होते. या लष्करी विषयक समिती जी आहे तर त्या समितीमध्ये xijinping यांच्या पत्नी ली पेंग या मात्र सहभागी झालेल्या होत्या. त्या लष्करातच आहेत, त्यांना जनरल म्हणून बढती मिळालेली आहे, पण त्या अद्याप लष्कर प्रमुख नाहीत.
वयाची साठी झाली म्हणून खरं तर त्या निवृत्त व्हायला पाहिजे होत्या, परंतु त्यांना जिनपिंग यांनी आणखी चार वर्षाची सेवेची मुदतवाढ दिलेली आहे आणि त्यांच्याकडे काही समित्यांचं कामही सोपवलेलं आहे. त्यामुळे त्या बैठका, लष्कराविषयक बैठकांमध्ये ली पेंग येणं हे फारसं आश्चर्यकारक वाटणार नाही. पण caiqi मुळात आलेच कसे हाच प्रश्न आता सगळ्यांना पडलेला आहे. बरं, हे xijinping नेमके आहेत कुठे याच्याविषयी म्हणजे साऊथ china मॉर्निंग पोस्ट असेल, पी एल ए डेली असेल किंवा त्यांचे जे मुखपत्र आहे ग्लोबल टाइम्स तर ते असेल किंवा अन्य कुठल्याही माध्यमांमध्ये याच्याविषयी म्हणजे प्लॅनमच्या बातम्या येत होत्या, त्याच्यातल्या बैठका असतील किंवा त्याच्यानंतर पत्रकारांना सामोरे जाणारे पक्षाचे पॉलिट ब्युरोचे सदस्य असतील, असे अनेक फोटो आले, व्हिडिओज आले, पण या सगळ्यामध्ये कुठेही जिनपिंग दिसत नाहीत. पॉलिट ब्युरोतला एकही सदस्य जिनपिंग यांचं नावही घेत नाही. ली पेंग आल्या आणि ताबडतोब बैठकांनंतर निघून गेल्या, पण त्यांनीही त्याविषयी चकार शब्द काही काढलेला नाही. त्यामुळे xijinping यांचं नेमकं झालं काय? xijinping सध्या आहेत तो सध्या काय करतो हा प्रश्न त्यांच्याबाबत म्हणूनच उपस्थित झालेला आहे. चीनच्या लष्करामध्ये खदखद आहे हा विषय आम्ही गेल्या महिन्यात आपल्यापुढे आणलेला होता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तो विषय पुन्हा टाकू. पण जिनपिंग यांनी गेल्या तीन महिन्यामध्ये लष्करामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल्यांचं सत्र राबवलेलं आहे. म्हणजे कुठल्याही कोअरमध्ये जो कोअर कमांडर येईल तर तो स्थिरस्थावर होणार नाही याची दक्षता त्यांनी घेतलेली आहे. तसं का याचं उत्तर काही मिळत नाही. एका महिन्याच्या वर कोणालाही कुठल्याही कोअरमध्ये स्थिरावू दिलेलं नाही आणि अजूनही ते बदल्यांचं सत्र सुरूच आहे. दुसरीकडे लष्करी अधिकारी किंवा प्रशासनातल्या लोकांचे पगार मोठ्या म्हणजे पन्नास टक्के कपातच झालेली आहे आणि लष्करातला भ्रष्टाचार आम्ही मोडून काढणार आहोत अशी घोषणा जिनपिंग यांनी केली. त्या घोषणेचं काय झालं अद्याप माहिती नाही, पण त्यानंतर जिनपिंग मात्र बेपत्ता आहे. लष्करामध्ये त्यांच्या कार्यपद्धतीविषयी मोठ्या प्रमाणावरती नाराजी आहे. कम्युनिस्ट पक्षामध्ये बेजिंग गट एक आहे, शांघाय गट एक आहे, नानजिंग गट एक आहे. हे जिनपिंग जे आहेत हे यापैकी प्रिन्सलेट नावाचा एक गट आहे, म्हणजे जे माजी लष्करी अधिकारी असतील किंवा पक्षाच्या पॉलिट ब्युरोचे किंवा असे उच्चपदस्थ जे अधिकारी असतील तर त्यांचे जे काही वारस आहेत तर त्या वारसांचा एक गट आहे, तो आहे हा प्रिन्सलेट गट. तर असे फॅक्शन्स त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहेत. वास्तविक चीनच्या गेल्या म्हणजे पंच्याहत्तर वर्षांचा इतिहास तपासला हे कम्युनिस्ट पक्षाचाच, तर त्यामध्ये कायम शांघाय गट हा वरचढ राहत आलेला आहे. आणि त्यातले आपल्याला माहिती आहे, जांग जमीन आपल्याला माहिती आहे, म्हणजे ते माजी अध्यक्ष होते, नंतर तिथून झू रोंगजी आले.
म्हणजे असे बरेच अध्यक्ष हे खरं तर या शांघाय गटातूनच पुढे आलेले आहेत. अध्यक्ष किंवा पंतप्रधान, अर्थमंत्री, म्हणजे पक्षावर प्रभाव टाकणारे, देशावर प्रभाव टाकणारे आणि बाहेरही प्रभाव टाकणारे असे बरेच सदस्य, म्हणजे झू रोंगजी आहेत, हू जिंताओ आहेत, जियांग झेमिन आहेत, हे सगळे हे शांघाय गटाचे आहेत. त्याचा एक माओशी सुद्धा संबंध हा लावला जातो. पण या शा शांघाय असेल, नानजिंग असेल, बीजिंग असेल किंवा अशा कुठल्याही गटात नसलेले शी जिनपिंग हे ग्वांगझाऊ प्रांतातले होते आणि त्यांचा जसा उदय झाला तसा हा ग्वांगझाऊ गटही मोठ्या प्रमाणावरती सक्रिय झालेला होता, तो आजही आहे. त्यामुळे या पक्षांचं इक्वेशन आणि लष्कर यांचंही इक्वेशन आता मुळात तपासलं जात आहे. पण यातलं जे प्रिन्सलेट आहे तर ते बहुसंख्य अलाइनमेंट त्याची ही या शांघाय गटाशी असल्याचं आता दिसून येत आहे. पण caiqi नावाचे जे सद्गृहस्थ आहेत ते पक्षाच्या जनरल ऑफिसचे जरी पदाधिकारी असले तरी ते या सगळ्या गटांशी योग्य पद्धतीनं अंतर राखूनच आहेत आणि एक प्रकारे जिनपिंग यांचे बॉडीगार्ड म्हणून त्यांच्याकडे मुळात बघितलं जातं. आपल्याला आठवत असेल तर दक्षिण आफ्रिकेमध्ये जी जी ट्वेंटीची समिट झाली त्याला शी जिनपिंग गेलेले होते, तर तिथेच त्यांचे एकूणच तिथला त्यांचा सगळा वावर हा सगळ्यांना स्तिमित करणारा होता, कारण ते गांगरल्यासारखे बावरल्यासारखेच होते. ती समिट सोडून ते दक्षिण आफ्रिकेतून बाहेर पडले, तर त्यावेळेला ते बीजिंगला जातील असं लोकांना वाटलं, पण तसं काही न होता ते उरुमचीला गेले आणि त्याही वेळी हे caiqi त्यांच्याबरोबर होते. शी जिनपिंग गेली दोन तीन वर्ष जिथे कुठेही जातील, म्हणजे परदेशातच नव्हे तर देशात सुद्धा कुठेही जातील, तर त्यावेळेला हे caiqi नावाचे सद्गृहस्थ कायम त्यांच्याबरोबर राहत आलेले आहेत. मग आत्ता हे caiqi लोकांना दिसत आहेत, पण शी जिनपिंग का दिसत नाहीत? जिनपिंग यांच्यावरती साधारणपणे सहा ते सात महिन्यांपूर्वी एक शस्त्रक्रियाही होऊन गेलेली आहे. आता त्या शस्त्रक्रियेचं स्वरूप नेमकं सांगितलं जात नाही, पण त्यांच्या ही शस्त्रक्रियेचं स्वरूप हे मेंदूशी निगडीत काहीतरी आहे असं चर्चा आहे किंवा सांगितलं जात आहे. ग्लोबल टाइम्स आहे किंवा China morning morning daily post आहे, तर त्यांनी त्याच्यात काही फारसं तपशील दिलेलं नाही. तर त्या शस्त्रक्रियेनंतर पुन्हा त्यांची तब्येत काही बिघडलेली आहे आणि त्यांना आता पार्किन्सनसारखं म्हणा किंवा काही पॅरालिटिक ते असावेत अशीही चर्चा. परंतु गेल्या महिनाभरापूर्वीपर्यंत जेव्हा शिनपिंग शी जिनपिंग दिसत होते, म्हणजे त्या प्लॅनमच्या उद्घाटनाला ते जेव्हा आले तर त्याही वेळेला म्हणजे त्यांचा उजवा हात फारसा हलत नव्हता, परंतु त्यांना काही पॅरालिसिस झाला आहे किंवा पार्किन्सन्स आहे असं त्यांच्या त्या अर्ध्या तासाच्या हालचालीत किंवा वावरात कुठेही दिसून येत नव्हतं.
मग या सगळ्यात अचानक हा माणूस बेपत्ता का होतोय? आणि विशेषतः आता बघा बांगलादेशमध्ये काय घडतंय ते आपण बघतो आहे. अमेरिकेतल्या निवडणुकांमध्ये जे काही उलटफेर होत आहेत किंवा त्या निमित्ताने अमेरिकेमध्ये एकूण जे काही सध्या सुरू आहे, पश्चिम आशियामध्ये इराण इस्रायल हा संघर्ष आपण बघतो आहे, तिकडे युक्रेनचा संघर्ष पुन्हा नव्या टप्प्यात जाताना आपण बघतो आहे, युरोपामध्ये जे काही आत्ता एकूण अनरेस्ट आपण बघतो आहे, तर या सगळ्या चिंता वाटाव्या अशा घटना आहेत आणि चीन किंवा त्याचा अध्यक्ष या घटनांपासून अलिप्त असू शकत नाही. म्हणजे इतकं सगळं जगात एकीकडे सगळं घडत असताना, इव्हन चीनमध्ये सुद्धा काही अनरेस्ट असताना एक सर्वेसर्वा अध्यक्ष एक महिना लोकांच्या दृष्टीआड जाऊ शकतो किंवा बेपत्ता होऊ शकतो, हे कसं शक्य आहे? मग या शी जिनपिंग यांनाच अटक केली आहे, हे शी जिनपिंग जिवंत आहेत की गेलेत की नेमकं काय, हा प्रश्न म्हणूनच आता पुढे आलेला आहे. पी एल ए डेली किंवा ग्लोबल टाइम्समध्ये शी जिनपिंग यांचं नाव गेल्या महिना दिसत नाही. त्यांनी हे आदेश दिलेत अशा स्वरूपाच्या सुद्धा बातम्या किंवा लेख किंवा असं काही इंडिकेट होणाऱ्या गोष्टी दिसत नाहीत. म्हणूनच शी जिनपिंग सध्या काय करतात हा प्रश्न सर्वांना पडणं स्वाभाविक आहे. पण लष्करातली खदखद, तिथं डाऊन झालेलं लष्कराचा मोराल असेल किंवा पा चीनची अर्थव्यवस्था ज्या पद्धतीनं गटांगळ्या खाती ते लक्षात घेता आणि आता लष्करी अधिकाऱ्यांवरतीच होणाऱ्या कारवाया किंवा लष्कराचे काय पगार कपात ही सगळी काही फार सुचिन्ह असे आपण मानायचं काही कारण नाही. त्यामुळे चीनच्या लष्करामध्ये किंवा पी एल एच्या वरिष्ठ गटातच एखाद वेळेस बंडाळी होऊन या शी जिनपिंग यांना अटक केली जाईल आणि एखादा लष्करी अधिकारी, लष्करशहा हा चीनची सत्ता म्हणजे एका परीनं पॉलिट ब्युरो आपल्या ताब्यात घेईल, अशा स्वरूपाची काही एक शक्यता ही पुढच्या काळात आपल्याला ताडून पाहावी लागेल. म्हणजे असं काही घडलं तर आश्चर्य वाटू नये अशा स्वरूपाच्या घटना सध्या चीनमध्ये घडत आहेत. लष्कर आणि शी जिनपिंग यांच्या बिघडलेल्या संबंधातून समोर येणारं हेही एक वास्तव आपण नजरेआड करू नये. म्हणूनच शी जिनपिंग सध्या काय करतात हा प्रश्न आम्ही आपल्यासमोर आणलाय. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं, प्रतिक्रियांचं स्वागत आहे, त्याची आम्ही वाट पाहतो आहोत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.